नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश पाटील. तुम्ही पाहत आहात थरार सत्य. चला तर मग पाहूयात शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या. राज्यातील अनेक भागात हवामानात अचानक बदल जाणवत असून काही ठिकाणी पहाटे दव तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. रब्बी पिकांसाठी हा बदल महत्त्वाचा असून गहू, हरभरा आणि कांदा पिकांवर विशेष लक्ष देण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात थोडी वाढ नोंदवली जात असून पुढील काही दिवस दर स्थिर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीन आणि कापसाच्या दरांबाबत मात्र अजूनही अस्थिरता कायम आहे. शेतकऱ्यांनी घाईघाईने माल विक्री न करता बाजारभावावर लक्ष ठेवावे असे आवाहन करण्यात आले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता असून पात्र लाभार्थ्यांची यादी अद्ययावत करण्याचं काम सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्यास उशीर होत असल्याने अनेक शेतकरी अडचणीत असून लवकरात लवकर निधी जमा करण्याची मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, खत आणि बियाणे खरेदी करताना बिल घेणे आवश्यक असून बनावट खतांपासून सावध राहण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधीचे पैसे आता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अर्थात याच संदर्भात थोड्याच वेळात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान घोषणाही करतील. मकर संक्रांतीपूर्वी 2.25 कोटी महिलांच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्र पैसे मिळतील अशी माहिती सूत्रांनी दिली. दोन्ही महिन्यांचे एकत्रित 1000 रुपये जमा करण्याचे नियोजन सुरू आहे. यासाठी महिला आणि बालविकास विभागाने 6700 कोटीच्या निधीची मागणी वित्त विभागाकडे केली आहे. यंदा मान्सूनवरती अल्निनाची सावट, पावसाळ्याच्या मध्यामध्ये खंडाची शक्यता वर्तवली जात आहे. इतर शास्त्रज्ञ म्हणतात काळजीची कुठलेही कारण नाही, कारण यंदाच्या मान्सूनवरती अल निनाची सावट राहण्याची शक्यता दिसून येत आहे. आगामी पावसाळ्याच्या मध्यामध्ये खंडाची स्थिती राहू शकते अशा प्रकारचा प्राथमिक अंदाज स्कायमेटच्या खाजगी हवामान संस्थेने दिलेला आहे. अवजारे तसेच देके सादर करण्याची अट शिथिल करा. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना अंमलबजावणीचे आदेश देण्यात आलेले आहे. तपासणी अहवाल देण्याची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. जोरदार प्रतिसादामध्ये प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. ॲग्रोवनच्या प्रदर्शनाला शेतकऱ्यांसह हजारो जणांनी दिली भेट. तामशीची केळी व्हिएतनामला रवाना करण्यात आली. 150 टन केळीचा पहिला कंटेनर रवाना करण्यात आला. संत्रा दर हे 72,000 रुपये टनावरती येऊन पोहोचले. मृग बहारामधील फळांना मिळतोय चांगला भाव. सोयाबीनचा बाजारभाव हे हमीदराच्या काठावरती येऊन पोहोचलेला आहे. केंद्राकडचा ओघटला असून बाजारामध्ये आवकसुद्धा वाढलेली आहे. शेतकऱ्यांची द्विधा मनस्थिती वाढत आहे. लिंकिंग विरोधामध्ये मापदा ठाम असून खत कंपन्यांना दणका बसतोय. लिंकिंगचे खत न स्वीकारू नये विक्रेत्यांना आवाहन करण्यात आले. तसेच कायदेशीर बंधनकारक करण्यात आलेले असून कंपनी विरोधामध्ये संघटनेकडे करा.
राज्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून हवामानातील बदलामुळे थंडी मात्र कमी होणार. दक्षिण भारतामध्ये निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र विरले असता त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती होणार आहे. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे तयार झालेल्या ढगांमुळे हवेतील ओलावा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामानातील या बदलामुळे मंगळवार व बुधवार मध्य महाराष्ट्राच्या काही भागांसह दक्षिण कोकण, मुंबई, ठाणे तसेच नवी मुंबईमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारची माहिती हवामान तज्ज्ञ आथरेय शेट्टी यांच्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. मराठी मुलांना रोजगार देण्यासाठी उद्योगपतींचे तसेच गुंतवणुकीचे स्वागत केले तर त्यामध्ये गैर काय? देवेंद्र फडणवीस यांचा ठाकरेंवरती हल्लाबोल. लाडक्या बहिणींना आगाऊ रक्कम देण्यास निवडणूक आयोगाची मनाई. डिसेंबर 2025चे 1500 रुपये देण्यास मात्र परवानगी मिळालेली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा आगाऊ हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास राज्य निवडणूक आयोगाने राज्य सरकारला मनाई केलेली आहे. तसेच नवीन लाभार्थी देखील निवडता येणार नाहीत अशा प्रकारचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. झटपट पटापट कर्ज झाले डोक्यावरती. चिंताजनक बदल. असुरक्षित कर्जाचा आकडा 47 लाख कोटीवरती गेलेला आहे. 20 वर्षांमध्ये 23 पटीने वाढ झालेली असून इन्स्टंट लोनच्या नादामध्ये तरुण पिढी अडकली. कर्जाच्या विळख्यामध्ये एसबीआयच्या रिसर्चचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तर मी वकील झालो असतो, शिंदे कामगार नेते झाले असते, तसेच अजितदा झाले असते इन्स्पेक्टर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोल्हापूर मिसळकट्ट्यावरती दिलखुलास गप्पा करण्यात आल्या. तामशीच्या केळीची व्हिएतनाममध्ये 1.5 टनापर्यंत निर्यात करण्यात आलेली आहे. युवा शेतकऱ्यांच्या मेहनतीला यश आलेले असून आत्मा कृषी विभागाच्या मार्गदर्शनाचा हा लाभ मिळतोय. प्रचाराला दिवसभर हजर राहणार, खिशामध्ये 500 रुपये टाकणार, सहज सोपे काम मिळत असल्याने इतर कामे नागरिकांनी बंद केलेली आहे. संग्रामपूर तालुक्यामध्ये वर्षभरामध्ये 21 बालकांचा मृत्यू झालेला असून यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आदिवासी व ग्रामीण भागामध्ये प्रमाण हे अधिक असून शासनाच्या योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचेना. वाशिम जिल्हाकरता पाणी टंचाई कृती आराखडा तयार, आता मंजुरीची प्रतीक्षा असून प्रशासनाकडून संभाव्य पाणी टंचाई निवारणाच्या उपाययोजनांची तयारी सुरू करण्यात आली. पीक कर्जासाठी खर्च नाही होणार, मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले. राज्य सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. 1 जानेवारीपासून अंमलबजावणी. पुन्हा वाढली हुडहुडी, आरोग्यावरती याचा परिणाम होतोय. आरोग्य जपण्याचे आवाहन केले जाते. उबदार कपड्यांचा वाढला वापर, रस्त्यावरील वर्दळ कमी होतीये. 40,000 क्विंटल सोयाबीन विक्रीनंतर वाढला भाव. 3533 शेतकऱ्यांना वाढीव दराचा लाभ नाही. क्विंटलमागे 800 ते 900 रुपयांची सोयाबीनमध्ये आता वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. प्राथमिक शाळांमध्ये आधार प्रमाणीकरणाची सक्ती रद्द करण्यात आली. शिक्षण हा घटनात्मक अधिकार, हायकोर्टाने याचिका काढली निकाली. राज्यामध्ये 58 दिवसांमध्ये केवळ 5.74 लाख टन सोयाबीन खरेदी करण्यात आली. नॅफेड NCCF वरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. उद्दिष्टपूर्तीसाठी 32 दिवस आणि 13.26 लाख टन सोयाबीन शिल्लक आहे. प्रक्रियेमध्ये क्लिष्टता तसेच खरेदी संथ आहे.
आंब्याच्या मोहरावरती पसरला कोडी आणि भुरी रोग. आंबा बागायतदार शेतकरी सापडले चिंतेमध्ये. ज्वारीच्या दरामध्ये घसरण, उत्पादन खर्चही घेणा. पीक पेरा बाजार समित्यांमध्ये ज्वारीला मातीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या पदरी उत्पादन खर्चसुद्धा पडालेला नाही. यावर्षी ज्वारीचा हमीभाव हा 3699 रुपये क्विंटल असताना अमरावती येथील बाजार समितीमध्ये शनिवारी 1500 ते 1900 रुपयांपर्यंत दर मिळालेला आहे. आदिवासी विकास महामंडळाची 15,000 क्विंटल धान खरेदी करण्यात आली. नागभीड तालुक्यामध्ये धान खरेदीला गती मिळत असून 26,000 हेक्टरवरती होती पेरणी. तब्बल अर्धा एकरामधील भाजीपाला मातीमोल झालेला असून शेतकऱ्यांनी सोडली जनावरे. कृषी विभागाने उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. भाजीपाल्याच्या कवडीमोल दरामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. मनरेगाचे कंत्राटी कर्मचारी 3 महिन्यांपासून वेतनाविना. कर्मचारी रोजगार सेवकांसह मजुरी झाले हवालदल. बासरोद भरतीला विरोध. 66,000 वीज ग्राहकांना 25 वर्ष देणार मोफत वीज. महावितरणाचा पुढाकार. दारिद्र्य रेषेखालील दुर्बल घटकांसाठी ही मोठी संधी आहे. सर्व वितरिकेतून मिळणार रब्बीसाठी पाणी. आमदार आणि पालकमंत्र्यांनी घेतली दखल. शेतकऱ्यांनी घेतले उपोषण मागे. शेतकऱ्यांना धानाचे चुकारे त्वरित द्या, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. 2 महिन्यांपासून चुकारे अडल्याने शेतकरी सापडले अडचणीमध्ये. कुहीमधील जनसंवाद सभेमध्ये तक्रारीचा पाऊस पडला. तालुक्यामधील रस्त्यांची दुरावस्था होत असून आणि घरकुल योजनेबाबत सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाचा ओघ देण्यात आला. सावरगाव परिसरातील शेतकरी पीक विमापासून वंचित आहे. शासनाकडून थट्टा चालवली जात असल्याचा आरोप केला जातोय. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या नियमामध्ये सुधारणा करण्यात आलेली असून आदिवासींना सिंचन विहीर व सोलर पंपाचा लाभ मिळतोय. चांदीचा दर हा 2,63,000 रुपये 400 रुपयांवरती येऊन पोहोचलेला असून बाजारपेठ थंडावली. लग्नासराईची चिंता, वन्य प्राण्यांचा हे दोष. तूर केली आडवी टाकली. टाकळी चनाची येथील घटना. नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्या शिक्षकांची आता सत्वपरीक्षा, तर नोकरीवरती येऊ शकते गला. आदिवासी विकास विभाग अनुदानित आश्रमशाळांसाठी नवा निर्णय. साडगाव येथील बंधाऱ्यामधील अर्धा पिलर ढासळल्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. अवजड वाहनांची वाहतूक बंद झालेली असून पिलर व रस्त्याचा स्लॅब यामध्ये मोठी फट निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये गोडवा. सातारा जिल्ह्यामध्ये जरंडवेश्वरीची गाळपामध्ये आघाडी. साखर उतार्यामध्ये सहकारी कारखाने पुढे असून 7284 क्विंटल साखरेचे उत्पादन. गव्यांच्या कडपामुळे भरते अंगामध्ये धडकी. लोकांच्यामध्ये भीती. गव्यांचे कळप शिवतात रस्त्यावरती. बोगस दिव्यांग प्रकरणाची व्याप्ती वाढलेली आहे. तिसरा कर्मचारी निलंबित करण्यात आला. जिल्हा परिषद सीईओ यांची कारवाई. चौथ्यांवरती सुद्धा आज होणार कारवाई. एरंडोल शेतकरी संघामध्ये ज्वारी व मक्का खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. 410 शेतकऱ्यांची मक्का पिकांसाठी नोंदणी करण्यात आलेली आहे. चमेली बोरांनी दिला संक्रांतीपूर्वीच तिळगुळ. 15 लाख रुपयांची उलाढाल झालेली असून बहाड परिसरातील गावामध्ये एकाच दिवसात 20 टन खरेदी. अनुकूल हवामानामुळे मोठे उत्पादन. पतनूरचे आवर्तन मिळाल्याने भडगावाचा पाणीपुरवठा सुरळीत. पाणीप्रश्नी नगराध्यक्षांचे मंत्र्यांना साकडे. 15 मिनिटांमध्ये सुटले धरणामधून.
रब्बी हंगाम यंदा तारणार असून भडगावामध्ये 105% पेरणी पूर्ण झालेली आहे. पाण्याची स्थिती उत्तम असून हवामान लाभदायी ठरतंय. खरीप हंगामामध्ये कोलमडून पडल्यानंतर आशेचे किरण आता कुठेतरी दिसून येत आहे. रब्बीमध्ये मका पिकांवरती शेतकऱ्यांचा जास्त भर पडत आहे. तसेच विविध प्रकारची पिकेसुद्धा बहरलेली असून थंडीमुळे सकारात्मक बदल दिसून येतोय. रेशनवरील 68,000 लाभार्थी अपात्र असून मिशन सुधार अभियानाअंतर्गत गदा होत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 1,35,112 तर राज्यामध्ये 88,55,440 लाभार्थी संशयास्पद आहे. पारनेरची दुष्काळी ओळख पुसणार असून 6 योजनांचे सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. निधीसुद्धा देणार, मंत्री विखे पाटील म्हणाले. पारनेर खरेदी विक्री संघामध्ये शासकीय सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. रात्रीच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी आल्या अडचणीमध्ये. हुडहुडी भरवणाऱ्या थंडीमध्ये काढावी लागतायत रात्र. चटपाटणाऱ्या चिवांची सुद्धा आता भीती दिसून येत आहे. सद्यस्थितीमध्ये बाजारात वांग्याची बेभाव विक्री होतीये. 80 रुपयांचे कॅरेट किरकोळ बाजारात 60 रुपये किलो. दिंडोरी तालुक्यामध्ये युरियाचा तुटवडा दिसून येतोय. पिकांची सुद्धा वाढ फुंटलेली असून कृत्रिम टंचाईने शेतकरी पूर्णतः हैराण झालेले आहेत. शेतकरीच करता ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती. एकच वायर मनाने 5 गावांची जबाबदारी. लाईट जाण्याचे पिकांची होते मोठी होरपड. एक गाव आणि एक वायरमध्या शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. चिंचवाले परिसरामध्ये अंजिराला गळती. पुरंदर उसाचे पाणी सोडण्याची परिसरातील शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. वेड्यांच्या पानांना मागणी वाढलेली आहे. मकर संक्रांतीनिमित्त निमगाव केतकी पान बाजारामध्ये तेजी दिसून आली. रविवारी आवक घटली.